नमस्कार मित्रांनो, मी engineer अक्षय काटकर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो construction with Amaze Group आपल्या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की वीट बांधकाम ब्रासमध्ये कसे मोजायचं आणि एक ब्रास वीट बांधकाम करण्यासाठी किती विटा लागतात हे कसं काढायचं. तर यामध्ये आपला पहिला भाग आहे ब्रासमध्ये वीट बांधकाम कसं मोजायचं. आपल्याला माहितीच असेल की एक ब्रास बरोबर शंभर चौरस फूट किंवा इंग्रजीमध्ये आपण त्याला शंभर स्क्वेअर फीट असं देखील म्हणतो. आपल्याला जर वीट बांधकाम ब्रासमध्ये मोजायचं असेल तर काय करायचं, आपल्या विटेच्या भिंतीचे क्षेत्रफळ भागिले शंभर करायचं, म्हणजे आपल्याला याचे उत्तर ब्रासमध्ये मिळून जाईल. आपण जी भिंत मोजणार आहोत त्या भिंतीची लांबी आपण फुटामध्ये घ्यायची आहे, त्यानंतर त्या भिंतीची उंची ही सुद्धा फुटामध्ये घ्यायची आहे आणि या दोन्हीचा गुणाकार करायचा, म्हणजेच आपल्याला त्या भिंतीचे क्षेत्रफळ हे चौरस फुटामध्ये मिळून जाईल. आलेले क्षेत्रफळ भागिले शंभर केल्यावर आपल्याला ब्रासमध्ये उत्तर मिळून जाईल. हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे. मोजमाप घेताना ते फुटामध्ये घ्यायचे आहे, म्हणजे सहजपणे आपल्याला ब्रासमध्ये काढता येईल. असं समजा वीस फूट लांबी आणि दहा फूट उंची असलेली भिंत आहे, तर ती भिंत किती ब्रासची असणार आहे? यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, भिंतीची लांबी किती आहे वीस फूट, म्हणजेच भिंतीची उंची किती आहे दहा फूट. वीस गुणिले दहा केल्यावर आपले उत्तर येते दोनशे चौरस फूट. आता आलेल्या उत्तराला ब्रासमध्ये करून घेऊया. आपल्याला माहितच असेल की ब्रास बरोबर शंभर चौरस फूट ब्रासमध्ये करण्यासाठी जे भिंतीचे क्षेत्रफळ आलेले आहे त्याला भागिले शंभर करायचे, म्हणजेच दोनशे भागिले शंभर बरोबर आपले ब्रास येतात, ते आले आहे दोन ब्रास, म्हणजे आपल्याला भिंतीचे आकारमान किती आहे दोन ब्रास आहे. अशा पद्धतीने आपण भिंतीचे आकारमान काढू शकतो. यानंतर आपण एक ब्रास विटांचे बांधकाम करण्यासाठी किती विटा लागतील हे कसे मोजतात ते पाहू. यासाठी आपल्याला भिंतीची साईज आणि विटीची साईज या दोन्ही साईज माहीत असल्या पाहिजे, म्हणजे त्या भिंतींची लांबी किती आहे, त्या भिंतीची उंची किती आहे व त्या भिंतीची जाडी किती आहे, म्हणजे रुंदी किती आहे, या तिन्ही गोष्टी माहिती पाहिजे. त्यानंतर जी वीट आपण त्या भिंतीच्या बांधकामामध्ये वापरणार आहेत त्या विटेची लांबी, रुंदी आणि उंची या तिन्ही गोष्टींची आपल्याला माहिती पाहिजे. आता या माहितीचा वापर कसा करायचा हे आपण एक उदाहरणाने समजून घेऊ. असं समजा की आपल्याला एक ब्रास वीट बांधकाम करायचे आहे जे दहा फूट बाय दहा फुटाचे आहे, दहा फूट लांबी आणि दहा फूट उंची आहे. त्यासोबत आपल्याला आणखी एक गोष्ट लागते ती म्हणजे रुंदी.
समजा आपली रुंदी आहे चार इंच, म्हणजेच आपले बांधकाम आहे चार इंच जाडीमध्ये होणार आहे. आपण एक डेमो वॉल बांधणार आहोत. असं समजू की चार इंच रुंदीची एक ब्रास वीट बांधकाम करण्यासाठी आपल्याला किती विटा लागतील हे आता आपण काढणार आहोत. आता आपण इथं रेग्युलर म्हणजे जास्त प्रमाणात वापरले जाणारे विटीची साईज घेऊ. तिची लांबी नऊ इंच बाय रुंदी चार इंच बाय उंची तीन इंच. तर सर्वात अगोदर आपण भिंतीचं घनफळ काढायचं आहे. भिंतीची लांबी गुणिले भिंतीची उंची गुणिले भिंतीची रुंदी. काय? भिंतींची लांबी गुणिले भिंतीची उंची गुणिले भिंतीची रुंदी, हा त्याचा आहे फॉर्म्युला आहे. आपण जी भिंतीची साईज घेतली आहे ती फुटामध्ये घेतली आहे आणि बाकीच्या ज्या साईज आहेत ती इंचामध्ये आहे. म्हणजेच भिंतीची रुंदी आणि आपण इंचामध्ये घेतली आहे. आपण जी भिंतीची साईज फुटामध्ये घेतली आहे त्याचे रूपांतर आपण इंचामध्ये करायचं आहे. त्यामुळे आपल्याला गणित करणे सोपे जाईल. चला तर करूया एक फूट बरोबर बारा इंच. तर तुम्हाला माहितच असेल की आता आपण आपले जे फूट आहे त्यांना गुणिले बारा करणार आहोत. म्हणजेच लांबीचे दहा फूट गुणिले बारा इंच बरोबर आपले उत्तर येते एकशे वीस. उंचीचे दहा फूट त्याचे पण एकशे वीस इंच. आता फुटाचे रूपांतर इंच मध्ये केल्यावर आपल्याला त्याचा गुणाकार करून घेऊ. म्हणजेच आपल्याला भिंतीचे साईज इंच मध्ये येते एकशे वीस इंच गुणिले एकशे वीस गुणिले चार इंच, याचे उत्तर येते सत्तावन्न हजार सहाशे इंच. आपली भिंतीची घनफळ काढून झाल्यावर आपल्याला विटीचे पण घनफळ काढावे लागेल. येथे आपण तोच घनफळाचा फॉर्म्युला वापरणार आहोत. विटांची लांबी गुणिले विटांची उंची गुणिले विटांची रुंदी. विटीची लांबी आहे नऊ इंच गुणिले विटीची उंची आहे तीन इंच गुणिले विटीची रुंदी आहे चार इंच. नऊ गुणिले तीन गुणिले चार बरोबर आपले उत्तर येते एकशे आठ इंच. आता विटांची संख्या काढण्यासाठी एक फॉर्म्युला वापरायचा आहे, तो म्हणजे भिंतीची साईज भागिले विटांची साईज. आपल्याला भिंतीची साईज काय आली आहे, ती आली आहे सत्तावन्न हजार सहाशे इंच. त्याला आपण विटीची साईजने भागायचे आहे, म्हणजे सत्तावन्न हजार सहाशे भागिले एकशे आठ केल्यावर आपले उत्तर येते पाचशे तेहतीस पॉईंट तेहतीस, म्हणजे जवळपास पाचशे चौतीस विटा आपल्याला बांधकाम करण्यासाठी लागणार आहे, असे आपले गणित सांगते. परंतु मुळात आपल्याला पाचशे चौतीस विट विटांपेक्षा कमी विटा बांधकाम करण्यासाठी लागतील. त्याचे कारण आपण जे बांधकाम करणार आहोत त्यामध्ये आपण सिमेंट आणि वाळूचे मटेरियल आपण वापरणार आहोत. त्यामुळे मटेरियलची साईज आपण वजा केली तर विटांची नेमकी संख्या आपल्याला काढता येईल. त्यासाठी आपल्याला विटींची लांबी व उंचीमध्ये अर्धा इंच मटेरियलची जागा वाढवावी लागेल, म्हणजेच झिरो पॉईंट फाईव्ह इंच मटेरियलची जागा आपल्याला वाढवावी लागेल.
म्हणजे नऊ इंच ऐवजी साडेनऊ इंच व उंची तीन ऐवजी तीन पॉईंट पाच इंच. आपल्याला रुंदीमध्ये काही बदल करण्याची गरज नाही, तर जशीच्या तशी ती घ्यायची आहे. म्हणजे चार इंच मध्ये नऊ पॉईंट पाच गुणिले तीन पॉईंट पाच गुणिले चार केल्यावर आपले उत्तर येते ते एकशे तेहतीस इंच. आता आलेल्या उत्तराने भिंतीच्या घनफळाला भाग देऊ, म्हणजे सत्तावन्न हजार सहाशे भागिले एकशे तेहतीस बरोबर आपले उत्तर येते. चारशे तेहतीस म्हणजे आपल्याला ही भिंत बांधण्यासाठी चारशे तेहतीस विटा लागणार आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नवीन येणाऱ्या व्हिडिओसाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. तोपर्यंत भेटूया आपण नवीन माहितीसह. तोपर्यंत गुड बाय, नमस्ते.